नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. या महिन्यात pm kisan योजनेचा 16वा हप्ता भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमका कधी भेटणार तुम्हाला तुमचा 16वा हप्ता या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे नवीन व्हिडिओ अपडेट घेऊनच येत असतो. तर अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. या महिन्यात मिळणार pm kisan योजनेचा 16वा हप्ता. नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य सरकारने देशातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आखलेल्या योजना राबवतात. तसेच लोकप्रिय प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना तसेच pm kisan yojana त्यापैकी एक आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयाची आर्थिक मदत केली जाते. तसेच पात्र लाभार्थ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यावर 2,000 रुपयांची 3 हप्ते जमा केले जातात. ही योजना लहान शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. या योजनेच्या 16व्या हप्त्याची शेतकरी वाट पाहत आहे, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. हे शुल्क कधी कमी होणार? तसेच 15वे हप्ते जमा केले आहेत. या योजनेचा 12वा हप्ता ऑक्टोबर 2022मध्ये जमा करण्यात आला. 13वा हप्ता फेब्रुवारी 2023मध्ये जमा करण्यात आला. 14वा हप्ता 27 जुलै रोजी जमा करण्यात आला. केंद्राने नोव्हेंबर महिन्यात 15वा हप्ता जमा केला होता. तब्बल 5 महिन्याच्या कालावधीनंतर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आली. आता 16व्या प्रस्तुतीची प्रतीक्षा लागलेली आहे. प्रत्येकी 2,000 रुपये दराने एकूण 6,000 रुपये शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत. ही रक्कम DBTद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केली जाते. तर मग शेतकऱ्यांना आता या 16व्या हप्त्याच्या पैसे कधी येणार? तर मी सांगतो, मीडिया रिपोर्टनुसार लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे देय लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता फेब्रुवारी किंवा पुढील मार्चमध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे. अर्थात केंद्र सरकारने याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केली नाही, पण मीडिया रिपोर्टनुसार सांगण्यात आलेले आहे, फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ते मार्चच्या स्टार्टिंगपर्यंत तुम्हाला तुमचा 16वा हप्ता भेटणार आहे. तरी आता निवडणुकीच्या घोषणेद्वारे तुम्हाला लवकरच शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे त्यांना. तर सर्व शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर असे नवीन व्हिडिओ अपडेट मी घेऊनच येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.